नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहोत. आता पुसेगावमध्ये सत्तावीस तारखेला एक मैदान होतंय हिंद केसरीचं, ज्याच्या नावावरती जो हिंद केसरी ज्या बैलाच्या पुढे किताब लागतो तो कायम गुलालामध्येच राहतो, असं हे पुसेगावकरांचं हिंद केसरीचं मैदान आहे. आणि या मैदानात आत्ता मागच्या वर्षी एक जोडी पळाली होती, घरणकेकरांचा राजा आणि त्याच्यासोबत पळालेला द्वारलीकरांचा हरण्या सहाशे बावीस. नक्कीच ही जोडी मैदानात परत पाळणार आहे का? नक्कीच याची उत्सुकता लागलेली आहे सगळ्यांना की ही जोडी पळेल का? कारण की काय काय आपले जेवढे युट्यूबर्स आहेत किंवा माहिती अशी मिळते की ही जोडी पळणार नाही, पळणार नाही. जर जर पळली का अंदाजित सांगतोय तुम्हाला, जर नाही पळली ही जोडी तर घरणिकेच्या राजावर कोण पळेल? नक्कीच घरणिकीच्या राजावर एक अंदाज एक सांगतोय की चर्चा चालू आहे की आपला जो अर्जुन जो बैल आहे, अर्जुन आत्ता सगळ्यात टॉपमध्ये आहे तो तो अर्जुन पळू शकतो घरणिकीच्या राजाबरोबर, कारण या बैलाला खूप स्पीड आहे आणि दोन्ही खांदे पळतोय हा बैल. आणि राजा पण बघितलं तुम्हाला, पब्लिकनं टाका नाही तर आतनं टाका, कुठल्याही खांदी दोन्ही खांदी पळतो राजा. जर हे समीकरण जर जुळलं, जर यांचा जर पायरा नाही झाला पुसेगावला कुणाचा, राजाचा आणि हरण्याचा, तर आपल्या घरणिकीचा राजाचा पायरा असेल आपला अर्जुनच. नक्कीच ही जोडी जर पळाली तर मला वाटतंय की पुसेगावचा फायनलला असू असणार ही जोडी, पण सांगू शकत नाही. पुढं बकासुर आहे, बकासुरचा पायरा आणि बकासुर कोणी जरी दिला, बकासुर माहित आहे काय चीज आहे. पण नक्कीच जर अर्जुन आणि घरणिकेचा राजा ही जर समीकरण जुळलं तर नक्कीच अं, खूप मोठी जोडी पाळणार ही आणि अंतरच फेकेल गट सेमीला. नक्कीच व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.